नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. आपण याच्या मागच्या व्हिडिओमध्ये भगवंताचं कुठलं नाम घ्यावं त्याविषयी चिंतन केलं, तर त्यातून असं चिंतन झालं की भगवंताचं जे आपल्याला आवडतं ते नाम घ्यावं. मग त्या नामाने, नामसाधनेने आपल्याला काय प्राप्त होतं त्याविषयी आपण चिंतन केलं. आता त्याचा दुसऱ्या भागामध्ये आपण म्हणजे या भागामध्ये त्या नामाच्या विषयी अजून चिंतन करणार आहोत. तर भगवंताचं कुठलं नाव घ्यावं, तर आवडीचे नाम उद्धरी असं आपण असं निष्पन्न होतं की आवडीचं नाव घ्या. जेव्हा विषय नामाचा येतो की कुठलं नाव घ्यावं, कुठलं नामाचा जप करावा असा प्रश्न जेव्हा उद्भवतो तेव्हा तुमच्या आवडीचं नाम तुम्ही घेऊ शकता, ते घ्यावं, त्याने फलप्राप्ती होते. पण जर गुरु केला असेल आणि गुरुमंत्र जर आपण घेतला असेल तर प्राधान्य गुरुमंत्राने दिलेल्या नामाला द्यायचं आहे. गुरु केला नसेल पर परमार्थ करायचा आहे, नामसाधना करायची असेल तर मात्र आवडीचं नाम आपण घ्यावं किंवा आपल्या कुळ परंपरेमध्ये, वंश परंपरेमध्ये जे आराध्य दैवत असेल, जे आराध्य दैवताची उपासना आपण लहानपणापासून बघत आलेलो आहोत आणि ते लहानपणापासून ते नाम आपल्या मुखावर असेल, म्हणजे उदाहरणार्थ श्रीरामचे उपासक असेल आपल्या कुळपरंपरेमध्ये तर रामाचं नाव घ्यावं, कारण ते आपल्या लहानपणापासून आपल्या कानावर मुखावर येत असतं. म्हणजे आवडीचं नाव आणि वंश परंपरेनं जर साधना चालू असेल आणि लहानपणापासून त्या नामाचं चिंतन असेल तर ते नाम घेऊ शकतात. आता नामाने अजून काय प्राप्त होतं, तर स्थिरत्व मिळतं आणि स्थिरत्व मिळाल्यानंतर निजानंदाची प्राप्ती होते. मग जेव्हा आपण जप करत असतो, नामस्मरण करत असतो, ते करत असताना त्याबरोबर काय सांभाळलं पाहिजे तर त्या नामाचं फलित प्राप्त होतं. तर नामासवे नियमरीती नामाने स्वानुद्धार स्वये साधी. भगवंताच्या नामाने म्हणजे नाम अवस्थेत जेव्हा आपण असतो, नामस्मरण करत असतो, जप करत असतो, ध्यानधारणा करत असतो, ते करत असताना देखील ते केल्यानंतरही काय पालन करायचं आहे तर नियमरीती, जे काही नियम आहेत म्हणजे व्यवहार करत असतानाचे नियम असेल किंवा एकूण आचरण करत असतानाचे नियम असतात, ते नियमांचं पालन देखील घडलं पाहिजे तर ते नाम फलीभूत होत असतं. म्हणजे नामसाधना करायची, नामजप करायचा ना आपलं आचरण हे व्यवस्थित नसेल, धर्म अनुसार आचरण नसेल, विपरीत आचरण आपण करत असू आणि त्यासोबत नामस्मरणही चालू आहे, नामाने पुण्य प्राप्त होणार आहे हे निश्चित आहे, परंतु आपलं आचरणही शुद्ध पाहिजे. आचरणावर, शुद्धतेवर आपलं लक्ष केंद्रित पाहिजे. म्हणजे मी नामस्मरण करतोय, नामजप करतोय, मग मला असभ्य आचरण करायला परवानगी आहे, वर्तन करू शकतो मी, तर असं केल्याने नामाची अनुभूती येत नाही किंवा ती फलसिद्धी प्राप्त होत नाही. कारण आपण एकीकडे नाम घेतो आणि एकीकडे असभ्य आचरण करतो. म्हणून नामासवे नियमरीती, जो भगवंताचं नाम घेतो आणि त्या सवे नियमरीतीचंही पालन करतो त्याला फलप्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. इतकी नामात ताकद असते. कारण नामाच्या सवे नामीचे येणे त्रिकाल सत्य जाणीते ऐसे. म्हणजे जेव्हा आपण भगवंताचं नाम घेत असतो, मग ते नाम कुठलाही भगवंत असो, स्वरूप वेगळं असतं, एकतत्व आहे. तर नामाचे सवे नामीचे येणे <clears throat> म्हणजे ज्या देवतांचं आपण नाम घेत असतो त्याच्यासोबत नामीचे म्हणजे तो भगवंत नामा सवे येतो. त्रिकाल सत्य, आणि हे सत्य तिन्ही काळामध्ये सत्यच आहे, भूत भविष्य वर्तमानामध्ये, की नामाच्या सवे नामीचे येणे ते घडतच असतं. म्हणून तुम्ही नाम जप करत असताना <clears throat> ते करा, पण वर्तनही सांभाळा, आचरणशुद्धीलाही महत्त्व द्या. त्याने फलप्राप्ती समप्रमाणात किंवा लवकर आपल्याला फलप्राप्ती होत असते. आणि जगात यापेक्षा वेगळा अन्य उपाय नाही. संताधिक नामावर सातत्याने जोर देतात की नामस्मरण करा. जगद्गुरू संत तुकाराम महाराजही सांगता, नामसंकीर्तन साधन पै सोपे. ते का असतं की नामाने शीघ्र गतीने फलप्राप्ती होते, मन एकाग्र होतं, स्थिरत्व अंगात येतं. स्थिरत्व आले की व्यक्तीची बुद्धिमत्ता आणि विवेक कार्य करतो आणि मिळालेल्या संधीचं सोनं आपल्याला करता येतं. त्यासाठी निजत्वे स्थिरत्व लागतं. ते स्थिरत्व कोण देतं? तर ते नाम देत असतं. अशा प्रकारे नाम आपण घेतोय त्याबरोबर व्यवहार आणि आचरणसुद्धा आपल्याला सांभाळायचं आहे. नाम घेतोय, पुण्य सादगुण्य एकत्र करतोय, पण व्यवहार आपला अनुचित असेल तर मग फलप्राप्तीमध्ये अडचण निर्माण होऊ शकते. म्हणून नाम घेत असताना या सर्व गोष्टी सांभाळायच्या आहेत. आणि नाम घेत असताना जो नाम सातत्याने घेतो त्याचं असभ्य आचरण करायची वृत्तीच नाश पावत असते. म्हणजे निजत्वे निर्मळ मना करी, सातत्याने जेवढं तुम्ही नामस्मरण करणार, जप करत जाणार, तर तुमचं मन निर्मळ होत जाणार. आणि एकदा मन निर्मळ व्हायला लागलं की मन बळकट होतं आणि मन बळकट झाल्यानंतर असभ्य करण्याची वृत्तीच राहत नाही, घडूच शकत नाही. फक्त ती नामसाधना दिवसेंदिवस वाढवत जायची आहे. आणि मग नाम किती घ्यावं तर सहस्रवारी. अशा प्रकारे या विषयाचं चिंतन केलं. धन्यवाद.